जय सेवालाल म्हटलं की तो व्यक्ती बंजारा समाजाचा आहे असं समजलं जातं. महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात हा समाज आढळतो. विशेषतः यवतमाळ, वाशिम जिल्ह्यासह विदर्भात मोठ्या संख्येने बंजारा समाज आहे. मराठवाड्यात देखील अनेक ठिकाणी बंजारा समाज हा राजकीय सामाजिकदृष्ट्या निर्णायक ठरतो. बंजारा समाजाचे एकाच घरातील दोन मुख्यमंत्री देखील महाराष्ट्रात झालेत. पोहरादेवी हे त्यांचं श्रद्धास्थान असून संत सेवालाल हे महान संत याच समाजात होऊन गेले. सध्या संजय राठोड आणि इंद्रनील नाईक हे दोन मंत्री देखील या समाजाचे महाराष्ट्रात आहेत. तांड्यावर राहणारा, परंपरा जपणारा, कष्टकरी, लढवय्या आणि चिवट अशी बंजारा समाजाची ओळख आहे. देशात बंजारा समाजाची लोकसंख्या ही आठ ते दहा कोटी असल्याचं बोललं जातं, तर राज्यात ही संख्या एक कोटींच्या घरात आहे असंही बोललं जातं. हाच समाज आता आरक्षणासाठी रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत आहे. त्याचं कारण आहे हैदराबाद गॅझेट. Manoj jarange यांनी मुंबईत आंदोलन केलं. आझाद मैदानातील आंदोलनानंतर मराठ्यांना कुणबी आरक्षण देण्यासाठी हैदराबाद गॅझेटचा आधार घेतला जाणार आहे. निजामकालीन नोंदींचा आधार घेऊन मराठा समाजातील लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचा मार्गही मोकळा झाल्याचं आता बोललं जात आहे. याच हैदराबाद गॅझेटमध्ये जसं कुणबी जातीच्या लोकसंख्येचा उल्लेख आढळतो, तसाच बंजारा जातीच्या लोकसंख्येचाही उल्लेख याच गॅझेटमध्ये आहे. तत्कालीन हैदराबाद राज्याचा बहुतांश भाग ज्या तेलंगणा राज्यामध्ये आहे तिथे बंजारा समाज हा एस टी म्हणजेच अनुसूचित जमातीमध्ये आहे. त्यावरूनच आता बंजारा समाजालाही एस टीचं आरक्षण महाराष्ट्रात मिळावं अशी मागणी होते. बंजारा समाज हा देशभरात पसरला आहे. कुठे तो ओबीसीमध्ये आहे तर कुठे एस सी एस टीमध्ये. महाराष्ट्रात विमुक्त जाती विजय या प्रवर्गात त्यांना आरक्षण देण्यात आलेलं आहे. पण आता हैदराबाद गॅझेटची चर्चा आणि तेलंगणा राज्यातील आरक्षणानंतर एस टीमधून आरक्षण द्यावं अशी मागणी केली जाते. महाराष्ट्रात सध्या विजय प्रवर्गाला तीन टक्के आरक्षण असून एस टी प्रवर्गाला सात टक्के आरक्षण आहे. महाराष्ट्रात धनगर समाजाकडून देखील एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावं अशी मागणी केली जाते. इतर राज्यात धनगरांनाही एस टीमधून आरक्षण असल्याने ही मागणी महाराष्ट्रात सुद्धा होते. याआधी Manoj jarange यांनी सुद्धा बोलताना धनगर आणि बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण द्यावं अशीच मागणी देखील केली होती. यावरच बंजारा समाजाचे नेते हरिभाऊ राठोड काय म्हणाले ते ऐका.
आता बंजारा समाजाला एस टी मध्ये जाण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. खऱ्या अर्थाने जेव्हा ह्या हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदी बघून जर मराठा समाजाला कुणबी करत असतील तर आमचं तर ओरिजिन एकोणीसशे छप्पनच्या पूर्वी म्हणजे कायद्यानुसार, खरं म्हणजे एकोणीसशे पन्नासला जे जे जो समाज ज्या ज्या संवर्गात असेल, अर्थात आम्ही त्या ठिकाणी एस सी आणि एस टी मध्ये होतो. आपण जर बघितलं नांदेड, परभणी, त्यानंतर औरंगाबाद, उस्मानाबाद, बीड, हा हा जो मराठवाडा निजामचा हा स्टेट होता, तर तो इंटायर ज्या द्विभाषिक राज्य झाला तेव्हा मुंबई राज्या प्रांतामध्ये विलीन झालं आणि आपण महाराष्ट्रामध्ये एक जून रोजी म्हणजे एकोणीसशे साठ ला आपण महाराष्ट्र महाराष्ट्र निर्मिती झाली. पण नियमानुसार, कायद्यानुसार आपण जर बघितलं, संविधानानुसार तर बंजारा समाज एकोणीसशे छप्पन पूर्वी हा बंजारा समाज शेड्यूल ट्राईब मध्ये होता, आताही आहे. त्यामुळे हैदराबाद गॅजेट आम्हाला लागू करण्यात यावं आणि त्यानुसार बंजारा समाजाला शेड्यूल ट्राईबचे सगळे सवलती देण्यात यावी ही आता मागणी राहणार आहे. त्याच्यासाठी मोठा लढा आम्ही उभारू आणि लवकरच या लढ्याची रूपरेषा मी जाहीर करणार.
तर हरिभाऊ राठोड यांनी देखील हैदराबाद गॅझेट आणि तेलंगणाचा उल्लेख करत मागणी केली आहे की आरक्षण मिळावं आणि आंदोलनाचा इशारा दिला आहे. त्यामुळे आता सरकारसमोर वेगळाच प्रश्न उभा राहिलाय. ओबीसींकडून देखील हैदराबाद गॅझेट लागू करण्याला एक प्रकारे विरोध होतोय. त्यामुळे जरांगे जरी मुंबईतून परत गेले असले तरी आरक्षणाचं संकट मात्र सरकारसमोर वेगवेगळ्या कारणांनी उभं राहिलेलं दिसून येत आहे. जरांगेंच्या हैदराबाद गॅझेटच्या मागणीनंतर आता बंजारा समाजाच्या मागणीलाही ताकद मिळालेली आहे. बंजारा आणि वंजारी या दोन जातींबाबत महाराष्ट्रात अनेकदा गोंधळ देखील होतो. अनेकांना वाटतं या दोन्ही जाती एकच आहेत, पण तसं नाहीये. दोन्ही जाती वेगवेगळ्या आहेत. त्यांच्या परंपरा, व्यवसाय, भाषा, राहणीमान, इतिहास हा सगळा वेगवेगळा आहे. महाराष्ट्रात बंजारा समाजाला विजय म्हणजे विमुक्त जातींमध्ये तीन टक्के आरक्षण आहे, तर वंजारी समाजाला एन टी डी प्रवर्गात दोन टक्के वेगळं आरक्षण आहे. तर राजकीय आणि राष्ट्रीय पातळीवर हे दोन्ही समाज ओबीसींमध्ये मोडतात. आता एकीकडे ओबीसींचं आरक्षण बचाव असं आंदोलन सुरू आहे. बंजारा समाजातील काही लोकांनी मात्र दुसरीकडे ही वेगळीच भूमिका घेतली, त्यामुळे हा विषय चर्चेचा ठरतोय. आता या हैदराबाद गॅझेटबाबत सरकार काय भूमिका घेतं याचा आधार घेऊन मराठ्यांना कशा प्रकारे आरक्षण दिलं जातं, कुणबी प्रमाणपत्र दिली जातात आणि त्याचा संदर्भ घेऊन बंजारा समाजाकडून भविष्यात आंदोलन केलं जातं का, काय मागणी केली जाते आणि ओबीसी म्हणून जे एकत्र आलेले नेते आहेत त्यांची भूमिका काय असते ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच एक आरक्षणाचा प्रश्न सुटत असताना दुसरा उभा राहतो. याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.